पुण्यातील स्वारगेट एस टी आगारात एका सव्वीस वर्षीय तरुणीवर मंगळवारी पहाटे अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दत्तात्रय गाडे या सराईत गुन्हेगारानं फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी निघालेल्या या तरुणीला आपल्या जाळ्यात ओढून तिला शिवशाही बसमध्ये नेलं आणि तिच्यावर तिथे अत्याचार केला. या घटनेनंतर महाराष्ट्र हादरला. या घटनेचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जातोय. दरम्यान आता या धक्कादायक घटनेची राष्ट्रीय महिला आयोगानं स्वतःहून दखल घेतली आहे. आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी या प्रकरणी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना पत्र लिहून तातडीनं कारवाई करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी मुंबई पोलीस महासंचालकांना पत्र लिहून या प्रकरणात तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या घटनाप्रकरणी केलेल्या कारवाईसह एफ आय आरची प्रत तीन दिवसाच्या आत पाठवण्यास राज्य महिला आयोगानं महाराष्ट्र पोलिसांना सांगितलंय. पीडित महिलेस आवश्यक सर्व मदत, वैद्यकीय उपचार, मानसिक सल्ला आणि सुरक्षा पुरवावी. आरोपीला तातडीने अटक करून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कठोर कायदेशीर कारवाई करावी. तीन दिवसात एफ आय आरच्या प्रतीसह आयोगाला कारवाईचा अहवाल सादर करावा, महिला आयोगानं स्पष्ट केलंय. महिलांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या हक्कांच्या रक्षणासाठी आयोग कटिबद्ध आहे. कायद्याच्या कचाट्यातून असे गुन्हेगार सुटता कामा नयेत यासाठी आयोग हा प्रकरणाचा बारकाईनं पाठपुरावा करेल. सार्वजनिक ठिकाणी महिलांची सुरक्षा वाढवण्यासाठी पोलिसांनी अधिक प्रभावी पावलं उचलावीत असं निर्देशही आयोगाने दिलेत. दत्तात्रय गाडे यांनी या तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा बलात्कार केल्याची धक्कादायक बाब तरुणीच्या वैद्यकीय तपासणीतून समोर आली आहे. दरम्यान हा नराधम दत्तात्रय गाडे हा नेहमीच स्वारगेट डेपोत यायचा अशी माहिती समोर आहे. अनेकांना तो आपण पोलीस असल्याचं सांगायचा. दरम्यान तो एका प्रमुख पक्षाच्या लोकप्रतिनिधीचा कार्यकर्ता असल्याचीही माहिती आहे. दत्तात्रय गाडे याचा राजकीय व्यक्ती आणि पोलिसांशी संपर्क असायचा, त्यामुळेच दत्तात्रय गाडे याच्यात स्वारगेट डेपोसारख्या मध्यवर्ती ठिकाणी तरुणीवर बलात्कार करण्याची हिंमत झाली असावी अशी चर्चा आता सुरू आहे. पोलीस असल्याचं सांगून दत्तात्रय गाडे याने अनेक मुलींना यापूर्वी आपल्या जाळ्यात ओढल्याचा प्रयत्न केल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.